वाढदिवसानिमित्त तलवारीने केक कापाल, सार्वजनिक शांतता भंग कराल तर पोलीस कोठडीची हवा खावी लागेल, असा इशारा पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे.
आपण किती दबंग आहोत हे दाखवण्याच्या नादात अनेकांना वाढदिवस पोलीस कोठडीत साजरा करण्याची वेळ आली आहे. वाढदिवसाचा केक कापण्यासाठी तलवारीचा वापर करणं, देशी कट्टा अथवा पिस्तुलामधून हवेत फायरिंग करणं असे स्टंट करणाऱ्यांवर पोलिसांचा नेहमीच वॉच असतो. काही हौशे तर स्वतःहून याचे व्हिडिओ, फोटो सोशल मीडियावर शेअर करतात. अशांवर भारतीय हत्या प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाई केली जाते. मागील 8 महिन्यात 8 ते 10 जणांवर ही कारवाई करण्यात आली. शहरातील अनेक भागात आणि चौकामध्ये असे वाढदिवस करताना दिसून येतात. भर रस्त्यावर मोटरसायकल आडवी लावली जाते, त्यावर केक ठेवला जातो, फटाक्यांची आतषबाजी केली जाते. अशा कृत्यांमुळे लोकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. अशा पद्धतीने सार्वजनिक ठिकाणी कोणी वाढदिवस साजरा करत असेल तर 112 क्रमांकावर कॉल करून किंवा संबंधित पोलीस ठाण्याला माहिती द्यावी. तात्काळ त्याची दखल घेऊन कारवाई केली जाईल, असं पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी सांगितलं.